संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीचे सुवर्णपान आणि वंचितांचा आक्रोश साहित्यातून मांडणारे जगविख्यात साहित्य सम्राट सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या निमित्ताने ऐतिहासिक सातारा नगरीमध्ये, ऐतिहासिक शाहू चौकामध्ये, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरामध्ये लोकशाहीरांना अभिवादन करण्यासाठी आंबेडकरी चळवळीतील सर्वच नेते मंडळींच्या उपस्थितीत आज सकाळपासून अभिवादन कार्यक्रम आणि साहित्य दिंडीचं आयोजन केलं होतं. खरं तर ही साहित्य दिंडी करण्यामागं उद्देश हाच आहे की अण्णाभाऊंचं जे समग्र साहित्य आहे ते खऱ्या अर्थानं इथल्या दबलेल्या पिचलेल्या लोकांपर्यंत गेलेलं नाही आणि ते पुन्हा एकदा नेण्याचा आपला एक प्रयत्न आहे सध्या. आणि या अनुषंगानं साहित्य दिंडी करून बापू आलेले आहेत. साहित्य दिंडी करून दुपारी या ठिकाणी परिवर्तनवादी भीमगीतांचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर संध्याकाळी जे भव्य मिरवणुकीचं आयोजन असतं त्या मिरवणुकीच्या अनुषंगानं जे जे चांगले उत्कृष्ट चित्ररथ असतील त्यांना पारितोषिक वितरण समारंभ उद्या दिनांक 2 ऑगस्ट रोजी याच पुतळा परिसरामध्ये होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंचे विचार गतिमान करण्यासाठी आंबेडकरी चळवळीनं पुन्हा एकदा नव्या मोड ॲक्शनमध्ये आलं पाहिजे, याच अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्त आपण संकल्प करूया.
आज संपूर्ण जगामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती अतिशय उत्साहामध्ये साजरी होत आहे. या सातारा शहरामध्ये सुद्धा त्याच दिमाखदार पद्धतीनं संयुक्त जयंती समारोह समितीच्या वतीनं अतिशय भव्यदिव्य कार्यक्रमाचं आयोजन या सातारा शहरामध्ये सुरू आहे. या ठिकाणी हजारो भीमसैनिक, हजारो अण्णाभाऊ साठे प्रेमी, बहुजन बांधव या ठिकाणी कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये जो मराठीचा विषय हा चर्चेचा सुरू आहे, या मराठीच्या चर्चेच्या विषयाच्या अनुषंगानं अण्णाभाऊंनी 1900 60 साली महाराष्ट्र ज्यावेळेस निर्मिती झाली 1 मे 1960 साली, त्या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये मुंबई ही महाराष्ट्राची झाली पाहिजे त्यासाठी अतिशय महत्त्वाचं योगदान दिलं. आपल्या लोकशाहिरीच्या माध्यमातून असेल, आपल्या कलेच्या माध्यमातून असेल, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ अतिशय ताकदीनं या महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊंनी निर्माण केली. अण्णाभाऊ साठे यांचं जर साहित्य पाहिलं तर इथल्या सर्वसामान्य बहुजन वर्गांचं दुःख या समाजासमोर आणण्याचा प्रयत्न आपल्याला या साहित्याच्या माध्यमातून दिसतो आणि याचीच प्रेरणा आम्ही सर्वजण कार्यकर्ते घेऊन या बहुजन बांधवांचं दुःख कसं कमी झालं पाहिजे यासाठी आम्ही सातत्यानं सर्व कार्यकर्ते आमच्या संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. आम्ही सर्व बहुजन बांधव आमच्या कामगार नेत्याला, महाराष्ट्राच्या एक लोकशाहिराला, साहित्यरत्नाला आम्ही आज या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो आणि सातारकर शाहू नगरवासियांना आजच्या दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं अशा पद्धतीचं आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय लहू.
समारोप समितीचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय ऋषिकेश गायकवाड उर्फ श्रावण, आमच्या पक्षाच्या संयुक्त युती समारोप समितीचे अध्यक्ष पैलवान अजय उर्फ श्रवण पुरावे. आता अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की अण्णाभाऊ साठेंना जे अभिप्रेत असणारी चळवळ उभी करणं, त्यांना अपेक्षित असणारे प्रश्न सोडवणं हीच खरी अण्णाभाऊ साठेंना अभिवादन ठरू शकतं. या 1 ऑगस्ट अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त एकच अभिवाचन देऊ इच्छितो. या ठिकाणी DPI पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, वंचित बहुजन आघाडीचे सातारा जिल्हा महासचिव गणेशजी भिसे साहेब आहेत, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाचे आमचे आप्पासाहेब टिपे आहेत आणि सामाजिक कार्यकर्ते आंबेडकरी मुवमेंटचे आमचे गणेशजी वाघमारे आहेत. यासोबतच RPI Gavai साहेबांचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी संजय गाडे एक अभिवचन देतो की आमचे जरी पक्ष वेगळे असले तरी बाबासाहेबांचा आणि अण्णाभाऊ साठेंचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आहोत. हम सब हम सब हम सब. बापू, मला का नाही म्हणला?
काय विचारतो?
मला का नाही म्हणला?
घ्यायची ना.
त्या दोघं दोन दोन मिनिटं म्हणजे.
अरे आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती असून या जयंती म्हणजेच अण्णाभाऊ साठे एका कर्तृत्वाने बाबासाहेब आंबेडकरांना घराघरात पोहोचवलं.
आणि बाबासाहेब काय असतं हे लेखणीतून समाजाला शिकवलं. लेखणीतून बाबासाहेबांचा ज्वालामुखी उभा केला आणि म्हणून या देशातला तमाम आंबेडकरवादी, तमाम दलित जागा झाला आणि आपल्या हक्काची लढाई लढू लागला. आणि म्हणून अण्णाभाऊंची ही जयंती तशी खऱ्या अर्थानं या समाजाला फार मोठी प्रेरणा आहे. पण आज आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे परिस्थिती काय आहे. या परिस्थितीला जर तोंड द्यायचं असेल तर एकट्या एकट्याने लढून आज चालणार नाही. आम्हाला आमचा नेता आहे, आम्हाला आमचा विचार आहे आणि हा विचार कोणी दिला असेल तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी व्यक्तिगत तुम्हाला अधिकार प्राप्त करून दिले, तुमचे फंडामेंटल राईट्स उभे केले, पण याचा अर्थ बाबासाहेबांनी दिलेला विचार क्रॅक करायचे नाही. जर ते विचार पुन्हा एकदा एकत्र आणायचे असतील आणि महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये तुम्हाला सहभाग हवा असेल तर मात्र तुम्हाला याच्यावर फार मोठा अभ्यास करावा लागेल. आणि अण्णाभाऊंनीच जाता जाता सांगितलेलं आहे की जग बदलिया घालून घाव सांगून गेला भीमराव. म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर अण्णाभाऊ म्हणाले की बाबासाहेबांनी जो मला विचार दिलेला आहे तो एकतेचा, समतेचा आणि बंधुत्वाचा विचार आहे. आणि म्हणून ते म्हणाले जग बदलिया घालून घावं सांगून गेले मला भीमराव. ही आपली शाहिरीतून त्यांनी जगाला सांगितलं की बाबासाहेब हाच तुमचा वाली आहे आणि बाबासाहेब हीच तुमची प्रेरणा आहे आणि बाबासाहेब हीच तुमची क्रांती आहे आणि मी ती क्रांतीची मशाल तुमच्या हातात पेटवून देतोय, ती आयुष्यभर पेटती राहावी. म्हणून पुन्हा एकदा अण्णाभाऊंना विनम्र अभिवादन करतो आणि हम सब एक नारा ऐकल्यावरती निश्चितच असं वाटलं की आता आम्ही सगळे एक आहोत आणि आमची दिलेली घोषणा कायम व्हावी, कारण हे सगळं करणारी हीच मंडळी आहेत, समाजाला दिशा देणारी इथे बसलेली सगळीच आहेत. चुकीची दिशा, बरोबर दिशा किंवा वाईट दिशा, पण समाज एकसंध ठेवण्याची सुद्धा साहेब यांचाच विचार आहे, यांनीच करावं. तुम्हाला बाबासाहेबांनी द्यायचं असेल, अण्णाभाऊंचा विचार पुढे न्यायचा असेल तर अण्णाभाऊंच्या जयंती दिवशी आपण सब हम सब एक है म्हणत आपण एकत्र येऊया, हीच विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ.